इथिओपियाच्या यशस्वी दौऱ्यानंतर पंतप्रधान ओमानची राजधानी मस्कत इथं दाखल. पंतप्रधानांचं विमानतळावर उत्साहात स्वागत. ग्लोबल साऊथमधले देश आपलं भविष्य घडवत असून भारताचा या प्रयत्नात कायम पाठिंबा असेल, इथिओपियाच्या संसदेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची ग्वाही. पंतप्रधानांचा इथिओपियाच्या the great honour Nishan of Ethiopia या सर्वोच्च नागरी पुरस्कारानं सन्मान. परराष्ट्रमंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी घेतली इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांची भेट. दोन्ही देशांमधले संबंध बळकट करण्यावर केली चर्चा. लोकसभेत अणुऊर्जा सुधारणा विधेयक मंजूर. देशाची अणुऊर्जा क्षमता वाढवून नव्या पिढ्यांना स्वच्छ आणि सुरक्षित ऊर्जा देण्यासाठी विधेयक महत्त्वाचं, डॉक्टर जितेंद्र सिंह. वाढवण बंदराशी संबंधित डहाणू आणि पालघरच्या विकासाचा एक बृहत आराखडा तयार करण्यात येत असल्याची रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांची लोकसभेत माहिती. भारतीय लष्कराचं सामर्थ्य वाढवणारी तीन अपाची हेलिकॉप्टर्स लष्कराच्या ताफ्यात दाखल, तर नौदलाच्या ताफ्यातही M H sixty Rio chopper समाविष्ट. ऑपरेशन सिंदूरवर शंका घेणारं पृथ्वीराज चव्हाण यांचं वक्तव्य निषेधार्ह. पाकिस्तानची भाषा बोलणाऱ्यांना जनता त्यांची जागा दाखवून देईल, एकनाथ शिंदे यांचा घणाघात. राज्यातील गड किल्ल्यांसह संरक्षित स्मारकांवरील सर्व अनधिकृत बांधकामांवर कारवाई करण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय, सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांची माहिती. सदनिका घोटाळा प्रकरणी क्रीडामंत्री माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात अटक वॉरंट जारी. आणि भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातल्या पाच सामन्यांच्या मालिकेतला चौथा टी ट्वेंटी क्रिकेट सामना आज लखनौ इथं होणार.